गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे या पदाचा पदभार घेतल्यामुळे सातत्याने चर्चेत राहिलेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात करमाळा येथील सभेत बोलताना आमदार रोहित पवार यांनी नामदार तानाजी सावंत यांच्यावर ॲम्ब्युलन्स खरेदीत घोटाळा केल्याचा आरोप केले होते. तर आदिनाथ कारखान्याच्या बाबत तानाजी सावंत यांनी पार पाडलेल्या भूमिकेचीही खिल्ली उडवली होती. मागील वर्षी राज्यात महाआरोग्य शिबिराच्या आयोजनाची मालिका सुरू केली होती. पंढरीच्या आषाढी व कार्तिकी यात्रा कालावधीतही महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या महाआरोग्य शिबिरासाठी करण्यात आलेल्या खर्चाच्या तरतुदीबाबतही मोठी टीका होत झाली होती. तसेच पंढरपूर नगरपालिकेस प्राप्त झालेल्या दहा कोटी यात्रा अनुदानातील तीन कोटी रुपये महाआरोग्य शिबिरासाठी वळते करण्यात आले होते, अशी ही चर्चा झाली होती. आता आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे पुन्हा एकदा चर्चेत आले असून पुणे जिल्हा आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी याबाबत थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिखित लिहित खळबळजनक दावा केला आहे. महिला कर्मचाऱ्यांच्या लैंगिक छळ प्रकरणात आणि विभागाअंतर्गत आर्थिक घोटाळ्याचा ठपका ठेवत पुण्याचे तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांना निलंबित करण्यात आलं आहे. राज्याच्या आरोग्य सेवा आयुक्तालयाने ही कारवाई केली असून निलंबन काळामध्ये त्यांची बदली जिल्हा रुग्णालय नंदुरबारमध्ये करण्यात आली आहे. निलंबनाच्या कारवाईनंतर डॉक्टर भगवान पवार यांनी गंभीर आरोप केला आहे. मंत्री महोदयांनी मला कात्रज कार्यालयात बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं करण्यास सांगितलं, इतर खरेदी प्रकरणात दबाव आणला असा गंभीर आरोप डॉक्टर पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून केला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली. कात्रज कार्यालयात बोलावून नियमबाह्य टेंडरचं काम, इतर खरेदीत दबाव आणला, पण मी नियमबाह्य कामं केली नाहीत म्हणून माझं निलंबन करण्यात आलं आहे, असं भगवान पवार यांनी आपल्या पत्रात म्हटलं आहे.
निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेले पत्र ट्विट करीत विरोधी पक्षनेते विजयकुमार वडेट्टीवार यांनी आरोग्य खाते हे लोकांच्या आयुष्याशी निगडीत आहे. ॲम्ब्युलन्स घोटाळापासून अनेक विषयावर आम्ही सरकारकडे जाब विचारला, पण सरकार तिथे कारवाई करत नाही. प्रामाणिक अधिकारी या भ्रष्ट सरकारचा खरा चेहरा जान जनतेसमोर आणत आहेत. या पत्राची गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या मंत्रिमंडळातील भ्रष्ट मंत्र्यांच्या टेंडरसाठी प्रामाणिक अधिकाऱ्यांना बळी प्रामाणिक अधिकाऱ्यांचा बळी देऊ नये असं नमूद केलंय. आता मुख्यमंत्री यांची दखल घेणार का हाच मोठा प्रश्न उपस्थित होतोय. जून जुलै दोन हजार बावीस मध्ये राज्यात महाविकास आघाडी सत्तेतून पायउतार करण्यात तानाजी सावंत यांची अर्थपूर्ण साथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लाभली होती असं म्हटलं जात आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या विरोधात करण्यात येत असलेले आरोप आणि तक्रारी गंभीरतेने घेत नाहीत अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आली आहे. आता निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी लिहिलेल्या पत्राची मुख्यमंत्री दखल घेणार का याची उत्सुकता राज्यातील आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना लागून राहिली आहे.